पलूसगावचे सुपुत्र कवी किरण शिंदे यांचं गतवर्षी दुःखद निधन झालं. त्यांच्या स्मरणार्थ त्यांच्या सर्व मित्रांनी व साहित्यिकांनी कवी किरण शिंदे आठवण साहित्य संमेलन पलूस या ठिकाणी आयोजित करण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्याप्रमाणे हे संमेलन रविवार दिनांक 23 मार्च रोजी सकाळी 10 वाजल्यापासून संध्याकाळी 5 वाजेपर्यंत पलूस या ठिकाणच्या संग्राम सांस्कृतिक भवनमध्ये संपन्न होणार आहे. या संमेलनाचं उद्घाटन हे महाराष्ट्रातले ख्यातनाम कवी नितीन चंदनशिवे करणार असून अध्यक्ष ग्रामीण साहित्यिक ॲडव्होकेट कृष्णा पाटील यांनी भूषवायचं मान्य केलेलं आहे. त्याबरोबर कथाकथनाचं जे सत्र होणार आहे त्याचे अध्यक्ष हे प्रामुख्यानं दत्तात्रय मानुगडे हे भूषवणार आहे व कथाकथन प्रामुख्यानं विश्वनाथ गायकवाड करणार आहे. त्याचबरोबर कवी संमेलनाचे अध्यक्ष रमजान मुल्ला असून स्वागत अध्यक्ष संदीप नाझरे आहे. तर या संमेलनाला सर्व साहित्यिकांनी हजर राहून यामध्ये सहभागी व्हावं असं संयोजन समितीच्या वतीनं मी आवाहन करीत आहे.